राजेश पाटील. आहे ना.
पालघर हा आदिवासी बहुल जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर पालघर जिल्हा प्रशासकीय मुख्यालय दिनांक 1/9/2021 रोजीपासून मौजे कोळगाव, तालुका जिल्हा पालघर येथे स्थलांतरित करण्यात आले असणे, जिल्हास्तरीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना अनुदान असलेले एकस्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता जिल्हा कोषागार समिती पालघर यांचेकडील 23/9/21 रोजीच्या परिपत्रकान्वये बंद करण्यात आला आहे. पालघर जिल्हा मुख्यालयापासून मुख्यालय ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रीय कारभार हाताळला जात असल्याने जिल्हास्तरीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना देखील क्षेत्रीय स्तरावर यावे लागते. सदर जिल्हास्तरीय कार्यालय ठिकाणी शासनाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणी लागू होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उदासीनतेच्या भावनेतून इतरत्र बदली करण्याची मनस्थिती निर्माण होणे, परिणामी जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना प्रशासकीय कामकाज करण्यास अडचण निर्माण होत आहेत. सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन यांचेकडील दिनांक 13/1/2023च्या शासन निर्णयान्वये आदिवासी भागात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना एक स्तर पदोन्नती योजनेचा लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देणे अनुज्ञेय करण्यात येणे, त्याच आधारावर पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणेच एक स्तर वेतन श्रेणी अनुदेय करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत असणे, पालघर जिल्हा मुख्यालयात सेवारत असलेल्या राज्य शासनाच्या सर्व संवर्गातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये पसरलेली नाराजी व असंतोषाची भावना यावर शासनाने वेळीच अनुदेय असलेली एकस्तर वेतन व प्रोत्साहन भत्ता त्वरित द्यावा ही शासनास विनंती आहे. आणि पालघर जिल्ह्यातील 22 गावं जे आहेत की विजेपासून पावसाळ्यात खूप अडचणी निर्माण होतात, तिथे एक एक महिना लाईट नसते, त्याच्यासाठी एक सेपरेट सबस्टेशन उभारणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी जागा मौजे ढेकाळे येथे मंजूर असलेल्या उपकेंद्रासाठी बघितलेलं आहे, तरी महसूल खात्याने ती जागा उपलब्ध करून दिल्यास या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील सगळ्या लोकांचा एक विजेचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल आणि तो सोडावा अशी माझी विनंती आहे.